क्रेमरच्या पद्धतीने जर सोडवायला सांगितलं परीक्षेला तर कसं सोडवायचं? आता क्रेमरच्या पद्धतीने सोडवण्याच्या अगोदर तुम्हाला दोन तीन गोष्टी माहिती पाहिजे. एक डी काढण्यासाठी dx आणि dy या तीन गोष्टी तुम्हाला काढाव्या लागतात आणि त्यानंतर मग तुम्हाला x आणि y च्या किमती काढाव्या लागतात, बरोबर? फक्त आता काय लक्षात ठेवायचं, डी काढताना काय घ्यायचं 12, dx काढताना 32 आणि dy काढताना 13. 12 32 13 हा रूल लक्षात ठेवायचा, म्हणजे एक ट्रिक्स आहे आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी. 12 म्हणजे बघा हा पहिला स्तंभ आहे, दुसरा स्तंभ आणि तिसरा स्तंभ. आता पहिलं डी काढू. डी काढताना 12 घ्यायचं. 12 म्हणजे पहिला आणि दुसरा स्तंभ. पहिल्या स्तंभात काय आहे 5 2 आहेत आणि दुसऱ्या स्तंभात काय 3 आणि 4. सहगुणक घ्यायचे फक्त 3 4. आता इथं तिरकस गुणाकार करून डी ची किंमत काढायची. 5 गुणिले 4 वजा 3 गुणिले 2. नीट लक्षात घ्या, इथूनच सुरुवात करायची. 5 गुणिले 4 करायचं, सुरुवातीला 3 गुणिले 2 नका करू. 5 गुणिले 4 वजा 3 गुणिले 2. 5 चौक 20 वजा 3 दुने 6, 20तून 6 गेले 14, डी ची किंमत 14. त्यानंतर dx काढताना 32 म्हणजे तिसरा आणि दुसरा स्तंभ. तिसरा स्तंभ काय 11 वजा 11 वजा 10 आणि दुसरा स्तंभ 3 4. 32 म्हणजे तिसरा आणि दुसरा. पहिला 2 आणि नंतर 3 करू नका, मग 23 होतील. आपल्याला 32 सांगितलंय, मग पहिला तिसरा आणि मग दुसरा. आता इथं पण तिरकस गुणाकार 11 गुणिले 4 वजा 11 गुणिले 4 आणि वजा वजा 10 गुणिले 3 किंवा 3 गुणिले वजा 10. बघा 11 चौक 44 वजा आहे म्हणून वजा 44, वजा वजा अधिक 10 त्रिक 30, अधिक वजा चिन्ह जर का भिन्न असेल तर वजा होतं आणि 44 मधून 3 30 गेले वजा 14 आले. ओके. त्यानंतर dy, dx झालं, dy झालं. dy काय काढायचं 13. 13 म्हणजे पहिला आणि तिसरा स्तंभ. पहिल्या स्तंभामध्ये काय 5 2 आणि तिसऱ्या स्तंभामध्ये काय वजा 11 वजा 10, बरोबर. इथं तिरकस गुणाकार 5 गुणिले वजा 10, 5 गुणिले वजा 10 आणि वजा वजा 11 गुणिले 2. 5 10 50, वजा आहे म्हणून वजा 50, वजा वजा अधिक 11 दुने 22, बरोबर. चिन्ह भिन्न, अधिक वजा वजा, 50 मधून 22 गेले किती राहिले 28, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 28. बघा डी काढलं, dx काढलं, dy काढलं. परीक्षेला कदाचित कधी कधी असंही विचारलं जाईल की क्रेमरच्या रूलने समीकरण सोडवा, मग सगळं पूर्ण सोडवायचं, किंवा कधी कधी फक्त एवढंच एक मार्काला प्रश्न विचारला जाईल डी काढा, मग फक्त एवढंच काढायचं, किंवा dx काढा, मग dx काढा, मग 32 घ्यायचं, एवढं dxच काढायचं, किंवा फक्त dy काढा असंही विचारलं जाऊ शकतं, किंवा dx आणि dy काढा एवढंच विचारलं जाऊ शकतं, बरोबर. आता आपल्याला काय विचारलंय की सोडवायचंय, मग इथं लिहायचं क्रेमरच्या पद्धतीनुसार किंवा नियमानुसार. ओके, आता क्रेमरच्या पद्धतीनुसार x बरोबर काय, dx भागिले d. ठीक आहे, dx किती आहे वजा 14 आणि भागिले d किती आहे 14, 14 1 14. ओके, आणि वजा आहे. आता y काढण्यासाठी काय करणार, dy भागिले d बरोबर dy किती आहे वजा 28 भागिले d किती आहे 14, 14 दुने 28. ओके, लक्षात आलं. आता इथं तुम्हाला हे पूर्ण जर सोडवता आलं, कुठल्याही प्रकारचं समीकरण दिलं तर अशाच प्रकारे सोडवायचं, d घ्यायचं, dx घ्यायचं, dy काय घ्यायचं आणि ते काढत असताना 12 32 13चा रूल वापरायचा. कधी कधी परीक्षेला फक्त d काढायला विचारतील, कधी फक्त dy काढायला विचारतील, कधी dx काढायला विचारतील, काही विचारतील. किंवा कधी कधी काय करतील फक्त d, कधी कधी असाही प्रश्न इथं विचारला जाऊ शकतो, d बरोबर देतील, d बरोबर 6 देतील, dx बरोबर 12 देतील आणि dy बरोबर 18 देतील, असं देतील आणि सांगतील x आणि y च्या किमती काढा. मग x ची किंमत काढताना माहिती आहे की बाबा dx भागिले d, dx किती 12 भागिले d 6, 6 दुने 12. Y ची किंमत काढायला सांगितली, y बरोबर dy भागिले d, dy किती बाबा 18 आहे भागिले d किती आहे 6 आहे आणि 6 त्रिक 18, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. फक्त हे नीट समजून घ्या आणि या प्रश्नावर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे छोटे मोठे जरी कुठलेही प्रश्न आले तरी आपल्याला त्याची उत्तरं लिहिता आली पाहिजे. त्यासाठी हे गणित समजून घेतलं पाहिजे आपण. ठीक आहे.